नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काय करणार आहे, शिजवलेलं मिरचू बघणार आहे. ज्यावेळेस आपण प्रवासात जातो त्यावेळेला आपण हे तिखट मिरचीचा ठेचा करून शिजवून काय करायचं, घेऊन जायचं. त्याच्यामुळं काय होतं, हा मिरचीचा ठेचा शिजवलेलं जे मिरचू आहे ते एक तीन ते चार दिवस टिकतं आणि खूप टेस्टी छान खमंग असं आपले हे आजची रेसिपी आहे. आता शिजवलेल्या मिरचीसाठी लागणारं साहित्य आहे मिरचीसाठी मिरच्या मी लाल आणि हिरव्या दोन्ही अशा मिक्स घेतलेल्या आहे. तेल, हळद, मीठ, कोथिंबीर, लसूण, जिरे, मोहरी आणि हे मोठं असं कूट एक अर्धी वाटीच्या थोडंसं वर किंवा म्हणजे तुम्हाला जर जास्त टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी अर्धी वाटीच्या थोडंसं वर घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत मैत्रिणी, मी काय केलेलं आहे, गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ह्या मिरच्या टाकलेल्या आहे. आता या मिरच्या ज्यावेळेस भाजत येतील त्यावेळेला काय करणार आहेत आपण, त्याच्यावर थोडं दोन चमचे तेल टाकणार आहेत. आता आपल्या ह्या मिरच्या जवळपास भाजत आलेल्या आहेत. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहेत. एक आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपण हे मिक्सरच्या भांड्यातून हे मिरची आपण बारीक करून घेऊया. त्याच्यासाठी मी काय केले, अर्धा चमचा मीठ घातला आहे. काय केलेले, अशा प्रकारे मी हे मिरची बारीक करून घेतलेली. आता आपण काय केलेलं आहे, हे जे आपल्या मिरचीचा तवा आहे की नाही भाजलेल्या, त्या तव्यातच आपण तीन चार चमचे तेल घालणार आहेत. आता आपण काय केलेलं आहे, याच्यातच अर्धा चमचा मोहरी तडतडू देऊ द्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, लसूण काय केलेला आहे मी ठेचून घेतलेला, एक दहा ते पंधरा पाकळ्या मी लसणाच्या ठेचून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहे, त्याच्यात अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि कढीपत्ता. कढीपत्ता झाल्यानंतर कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहे.
आता आपण काय करणार आहेत, हे जे आपण मिक्सरच्या भांड्यातून जे मिरचीचा ठेचा काढलेला आहे बारीक करून मिरची, ते आपण पूर्ण यात साहित्यामध्ये सगळ्या मिक्स करून घेणार आहे. आता हे सगळे आता हे सर्व साहित्य काय करणार आहेत आपण मिक्स करणार आहेत. माझ्याकडे थोड्याशा लाल मिरच्या होत्या म्हणून मी लाल मिरच्या घेतल्या, पण तुम्ही पूर्ण हिरव्या मिरच्या घेऊ शकता किंवा तो ला जर थोड्याशा लाल झाल्या असल्या तरी तुम्ही त्या घेऊ शकता. घरी दररोज जेवणाबरोबर ज्याला मिरचीची आवड आहे त्यांनी हा छान असा ठे शिजवलेलं मिरचू करून घ्या, जेवायला खूप छान लागतो. आता आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालणार आहे आणि हे शिजायला ठेवणार आहेत मिरची. एक ग्लासभर मी काय केलेलं आहे, पाणी ह्या मिरचीमध्ये घातलेले आहे. आता आपण काय करणार आहेत, या मिरची आणि मिरचीमध्ये पाणी टाकून शिजायला ठेवलेलं त्याच्यामध्ये आता आपण हे जे मोठं थोडंसं मोठं असलेलं कूट आपण याच्यात सगळं टाकणार आहेत. त्याचबरोबर काय करणार आहेत आपण, अर्धा चमचा मीठ याच्यामध्ये घालणार आहेत आणि आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून शिजवून घेणार आहे. आता आपण काय केलेलं आहे, याच्यामध्ये पाणी टाकून शिजवलेले, ते आता पाणी आपलं कमी कमी होत चाललं आहे आणि हे मिरचू शिजत चाललेले आहे. आता तुम्ही जर मिरची जर जास्त तिखट असेल तर याच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त लागेल, तर तुम्ही चवीनुसार मीठ याच्यामध्ये घाला. अशा प्रकारे आपल्या ह्या मिरचीतलं पूर्णपणे पाणी काय झालेलं आहे, आटलेलं आहे आणि आता आपलं हे मिरचू तयार झालेलं आहे. कलर असा ओरिजिनल. अशा प्रकारे आपलं काय झालेलं आहे, हे मिरचीचा ठेचा, मिरचू असं काही म्हणा, शिजवलेला आपल्या खूप छान असा टेस्टी मस्त असा हा मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही करून बघा, आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा. Thank you.